Hello friends, SK mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपल्या सर्व खवय्यांचे खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपल्या किचनमध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीची अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी करणार आहोत, जी अतिशय मस्त अशी चवीची आहे. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. चला तर रेसिपी सुरू करूया. तर इथं मध्यम आकाराच्या 5 ते 6 मी शेंगा घेतलेल्या आहेत आणि त्यांना मी अगोदरच स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता शेंगा मी 2 ते 2.5 इंचाच्या लांबीवरती कापून घेतलेल्या आहेत आणि हे जे असं साल असतं ना ते सर्व मी काढून घेतलेलं आहे. आणि शेंगा घेताना नक्की नेहमी मध्यम आकाराच्या शेंगा घ्या, फार जास्त जाड शेंगा घेऊ नका, नाहीतर त्याच्या बिया खाताना दाताखाली कचर कचर अशा लागतात आणि चवीला देखील त्या कडवट लागतात. तर अशा प्रकारे मध्यम जाडीच्या शेंगा इथे आपल्याला घ्यायच्या आहेत. आपण अगदी व्यवस्थित शेंगा सोलून घेतलेल्या आहेत, त्यामुळे खरं तर मसाल्यात जेव्हा शेंगा शिजतात तर शेंगाच्या आतपर्यंत मसाल्याची चव जाते आणि शेंगा खाताना त्याचा गर अगदी छान चवदार लागतो. तर आता इथे आपण शेंगा अगदी व्यवस्थित पाण्यात घालून ठेवलेल्या आहेत. आता ह्या पाण्यातून काढून आपण थोड्या वेळ शिजवून घेणार आहोत. तर इकडे गॅसवरती मी एक पातेली ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालत आहे आणि या पाण्यामध्येच आपण आता पाव चमचा हळद पावडर घालूयात आणि पाव चमचाच आपण मीठ देखील घालूयात आणि यांना अगदी 5 ते 6 मिनिटासाठी शिजवून घेऊयात. तर इथे उकळीपर्यंत आपण गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. अगोदर हे सर्व अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून आपण हे 5 ते 6 मिनिटासाठी छान शिजवून घेऊयात. आता गॅसवर कढई छान मध्यम गरम झालेली आहे, त्यामध्ये अर्धी वाटी किसलेलं खोबरं आपण छान मंद गॅसवर खरपूस असं भाजून घेऊयात. तर 2 ते 3 मिनिटांमध्ये अगदी छान मंद गॅसवर आपण हे खोबरं खमंग असं भाजून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपण 1.5 ते 2 चमचे तेल घालायचं आहे आणि इथे मध्यम 2 आकाराचे कांदे मी छान असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. आता हा कांदा देखील आपल्याला अगदी सोनेरी रंगावर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
आणि इथे गॅसची फ्लेम आपल्याला हाय टू मीडियम ठेवायची आहे, कारण हा कांदा आपल्याला छान सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता 3 ते 4 मिनिटांमध्ये कांदा अगदी व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता हा प्लेटमध्ये काढून घेऊया आणि इथे 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या तिखट खाण्याच्या आवडीनुसार मिरच्या इथे कमी अधिक करू शकता. 2 मिनिटापर्यंत आपण मिरच्या छान भाजून घेतल्या. आता या देखील आपण काढून घेऊयात. इकडे 5 ते 6 मिनिटे होत आलेली आहे आणि आपल्या शेंगाही बघा अगदी 60 ते 70% इथे शिजवून घेतलेल्या आहे. फार जास्त देखील शिजवू नका, कारण या मसाल्यात देखील आपल्याला आणखी शिजवायच्या आहेत. तर आता अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे.
आपण इथे मिक्सर जारमध्ये भाजून ठेवलेलं खोबऱ्याचा किस घालूया. 15 ते 20 आपण इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या देखील घालून घेऊ आणि 1 इंच आल्याचे आपण काप करून घेतलेले आहे ते देखील घालू आणि पाणी न घालता आपण हे मिक्सरला अगदी छान बारीक असं फिरून घेऊयात.
तर इथे बघू शकता छान बारीक झालेला आहे. आता यामध्ये आपण भाजून ठेवलेला कांदा घालूयात, भाजून ठेवलेल्या हिरव्या मिरच्या देखील घालू आणि खूप सगळी कोथिंबीर घालून यामध्ये पाणी घालून आपल्याला छान बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर अगदी छान बारीक वाटण तयार आहे.
आपल्याला इथे रसाभाजी करायची आहे म्हणून आपल्याला इथे बारीकच वाटण हवं आहे. तर इथे आता आपण गॅसकडे वळूया. गॅसवर कढई छान गरम करून घेतली, त्यामध्ये आपण 3 ते 4 चमचे तेल घालून छान गरम करून घेतलं. आता पाव चमचे मोहरी घालून ती अगदी व्यवस्थित फुलून घेऊ आणि पाव चमचे जिरे देखील छान फुलवून घेऊ. आता यामध्ये आपण वाटण करून ठेवलेलं आहे ते देखील घालून अगदी व्यवस्थित आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे. तर इथे 3 ते 4 मिनिटे देखील आपण अगदी व्यवस्थित हे वाटण मीडियम फ्लेमवरच परतून घेऊयात. तर मसाला अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
आणि इथे
3 ते 4 मिनिटे होत आलेली आहे आणि आपला मसालाही बघा अगदी छान तेल सुटेपर्यंत परतून घेतला आहे. आता एक मोठ्या आकाराचे टोमॅटोची इथे पेस्ट करून घेतलेली आहे, ती देखील आपण मसाल्यामध्ये घालू. काही कोरडे मसाले घालूया. तर इथे 1 चमचा लाल तिखट घातलं, 1 चमचा आपण धने जिरे पावडर आणि पाव चमचा हळद घालू आणि चवीनुसार यामध्ये मीठ देखील घालू. मीठ घालताना थोडं काळजीपूर्वक घाला, कारण शेंगा शिजवताना देखील आपण मीठ घातलेलं आहे. आता हे मसाले अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आता हा मसाला आपल्याला अगदी छान तेल सुटेपर्यंत खमंग असा परतवून घ्यायचा आहे. तर आता इथे आपण हा मसाला मीडियम फ्लेमवरच 3 मिनिटे परतून होत आलेली आहे आणि हा कोरडा होत आहे, म्हणून आपण या मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागलेला असतो ना त्यात पाणी घालून आपण तेच पाणी या मसाल्यामध्ये घालणार आहोत. अगदी व्यवस्थित आता हा मसाला मिक्स करून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम इथं मीडियम ठेवून आपण हा परत 5 ते 6 मिनिटे हा परतून घेतलेला आहे. तर जेव्हा आपण टोमॅटो घातले तेव्हापासून आपण हा 5 ते 6 मिनिटे परतून घेतलेला आहे आणि छान खमंग असा परतल्या गेलेला आहे. आता यामध्ये आपण शिजवून ठेवलेल्या शेंगा पाण्यासोबतच घालायच्या आहेत आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अशी घट्टसर भाजी हवी असेल तर पाणी नाही घातलं तरी चालेल, परंतु मला थोडीशी पातळसर भाजी हवी आहे म्हणून यामध्ये मी 1 वाटी गरम करून घेतलेलं पाणी घालत आहे. आता हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि गॅसची फ्लेम हाय करून आपण इथे उकळा काढून घेऊया आणि उकळा आला की झाकण ठेवून आपण अगदी मंद गॅसवर ह्या शेंगा 5 ते 6 मिनिटे शिजवून घेऊयात. तर इथे बघू शकता किती मस्त चमचमीत भाजी आपली तयार झालेली आहे आणि तरीही बघा भाजीवर किती मस्त आलेली आहे आणि भाजीही बघा किती छान पातळसर अशी झालेली आहे. आता हे शेंगा मस्त अशा शिजलेल्या आहेत, फार जास्त देखील गाळा करून घेऊ नका, नाहीतर त्या सर्व भाजीत गाळा होतात आणि मग खायला देखील त्या एवढ्या चांगल्या लागत नाहीत. तर आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता यावरती आपण बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालू आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये अगदी पौष्टिक झणझणीत भाजी इथे तयार झालेली आहे. आता आपण ही अगदी व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. आता गॅसची फ्लेम इथं बंद करायची आहे आणि भाजी बघा किती मस्त अशी तरीदार तयार झालेली आहे.
तर आता ही भाजी तयार आहे. आपण आता ही एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर आपल्याला जर ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खायची असेल तर अशीच पतली भाजी हवी असते, म्हणून मी इथे थोडीशी पतली सरस भाजी दाखवलेली आहे. तर आता ही भाजी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा आणि आपल्या बेल आयकनच्या ऑल ऑप्शनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी अशी साधी सोपी रेसिपी अपलोड करेल तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळेल. तर आपली ही रेसिपी जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांमध्ये देखील शेअर करा. चला तर भेटूया आपल्या नवीन येणाऱ्या मस्त आणि जबरदस्त अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.